कत्तलखान्यात जाणाऱ्या सहा गोवंशांची प्रीतम चौधरी यांनी केली मुक्तता. मुंबईकडून धुळ्याकडे जात असलेल्या चोरीची इर्टिगा गाडीसह आरोपी अटक. महामार्गावर पोलिसांची कारवाई, जप्त वाहन जनावरे मुक्त करताना आरोपींना ताब्यात घेतले. nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील मुंगसे शिवार येथे पोलिसांनी धाड टाकत तब्बल सहा गोवंश जनावरे क्रूरपणे बांधून नेली जात असल्याचे उघड केले आहे. ही जनावरे महिंद्रा कंपनीच्या जितो वाहनातून एम एच शून्य दोन जी एच शून्य एक अठ्ठावन्न विनापरवाना व बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी वाहतूक केली जात होती. या प्रकरणी दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. एक मोहम्मद सलीम मोहम्मद युनुस वय बत्तीस, दोन मोहम्मद इस्राईल मोहम्मद इडिस वय सत्तावन्न, दोघेही मालेगाव तालुक्यातील रहिवासी आहेत. जप्त केलेल्या जनावरांची किंमत अंदाजे एक लाख बावन्न हजार रुपये तर वाहनाची किंमत ऐंशी हजार रुपये मिळून सुमारे दोन लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही कारवाई महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार आहेर करीत आहेत. तसेच मुंबईकडून चोरी केलेली इर्टिगा गाडी धुळ्याकडे जात असताना चाळीसगाव फाटा येथे नाकाबंदी करून पांढऱ्या रंगाची इर्टिगा एम एच शून्य दोन बी आर बहात्तर साठ संशयित गाडी हे संशयित गाडीत आढळून आल्याने सदर वाहनाबाबत तपास केला असता मुंबई अंधेरी परिसरातून चोरीस गेलेले असल्याची माहिती मिळाली. सदर वाहनाचे नंबर नंबर प्लेट बदलण्यात आल्याचे व त्याचा खरा क्रमांक एम एच सत्तेचाळीस बी बी अठ्ठावन्न तेवीस असा असल्याने सदर कारवाई करण्यात आली. खालील दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. हर्षद अमजद अली खान वय तेवीस, फैज अकबर शेख वय पन पन्नास वर्ष. दोघेही आरोपींविरुद्ध बी एन एस एस कलम पस्तीस ड प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून आणखी काही चोरीस गेलेले वाहन हस्तगत तसेच अन्य गुन्ह्याचा उलगडा होण्याची शक्यता असल्याचे सांगण्यात आले. S nine T V प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.